माय माऊली नमस्कार. आपण श्रीमद्गवतगीता विनोबा भावे यांनी लिहिलेली मराठीतून गीताई अभिवाचन करत आहे. अध्याय 15, पुरुषोत्तम योग. लाभ घ्या, इतरांना लाभ द्या. अध्याय 15. श्री भगवान म्हणाले, खाली शाखावरी मूळ नित्य अश्वत्थ बोलिला, ज्याच्या पानांमध्ये वेद जाणे तो वेद जाणतो, वरी शाखा फुटल्या तयास ही भोग पाने गुणपुष्ट जेथे, खाली ही मुळे निगती नवीन दृष्टावली कर्मबळे नृलोकी, यांचे तसे रूप दिसेन येते, वासेन शेंडा बुडकान खांदा, घेऊन वैराग्य अभंग शस्त्र तोडून या हा दुडमोल वृक्ष, घ्यावा पुढे शोधतया पदाचा, जेथून मागे फिरणे न दिसे, द्यावी बुडी त्या परमात्मतत्वी, प्रवृत्ती जेथे स्फुरली अनादी, जे मान मोहांस संगदोष जाळून निर्वासन आत्मनिष्ठ, द्वंद्वेन घेती सुखदुःख मूळ, ते प्राज्ञ त्या नित्यपदी प्रविष्ट, न त्यास उजळी सूर्य कायसे अग्निचंद्र हे, जेथ गेला न परते माझे अंतिम धाम ते, माझाची अंश संसारी झाला जीव सनातन, पंचेंद्रिय मनोयुक्त प्रकृतीतून कंचितो, पुष्पादिकातुनी वारा गंध खेचून घेतसे, तसी घेऊन ही सर्व देह सोडी धरी प्रभू, क्षोत्र जिव्हा त्वचा चक्षु घ्राण आणि गते मन, या सर्व सदिष्टूनी ते ते विषय सेवितो, सोडितो धरितो देह भोगितो गुणयुक्त हा, परी न पाहती मूढ ज्ञानी डोळस पाहती, योगी यज्ञबळे ह्यास पाहती हृदयी स्थित, चित्तहीन अशुद्धात्मे प्रयत्नेही न पाहती, सूर्यात जळते तेज जे विश्व उजळीतसे, तसे चंद्रात अग्नीत जान माझेची तेजते, आकर्षण बळे भूते धरा रूपे धरीतसे, वनस्पती समी सोम पोषितो भरिला रसे, मी वैश्वानर रूपाने प्राणी देहात राहुनी, अन्नेची पचवी चारी प्राणापानास फुंकुनी, सर्वात परी मी करीतो निवास, देतो स्मृती ज्ञान विवेक सर्वा. समग्र वेदासी मीची वेद्य, वेदज्ञ मी वेदत्रहस्य करता. लोकी पुरुष ते दोन, क्षर आणिक अक्षर. क्षर सर्वची भूते, स्थिर अक्षर बोलिला. म्हणती परमात्मा तो तीजा पुरुष उत्तम. विश्वपोषक विश्वात्मा जो विश्वेश्वर अव्यय. मी क्षरा अक्षराहुनी वेगळा आणि उत्तम. वेद लोक म्हणे माते म्हणून पुरुषोत्तम. मोह सारवुनी तो दूर जाणे मी पुरुषोत्तम. सर्वज्ञ तो सर्वभावे सर्वरूपी भजे मज. अत्यंत गूढ हे शास्त्र निर्मळा तुझ बोलिलो. हे जाणे तो बुद्धिमंत होईल कृतकृतची, होईल कृतकृतची. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे पुरुषोत्तम योगो नाम पंचदशोऽध्यायः. श्रीकृष्णार्पणमस्तु. विनोबा भावे गीताई अध्याय समाप्त.